कोकण म्हटलं की निसर्गरम्य वातावरण, निळाशार समुद्र आणि शब्द कमी पडतील असे निसर्ग सौंदर्य. लोकनिर्धारची टीम पोहोचली आहे मालवण येथील बिळवस मसुरेमधील श्री सातेरी देवी मंदिरात. नमस्कार, मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण आलो आहोत कोकणची काशी, भक्तांची पंढरी, नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी श्री सातेरी देवी मंदिरात. ह्या सातेरी जलमंदिराची माहिती फार दूरवर पसरलेली आहे. चारही बाजूला डोंगर आणि मध्येच हे सातेरी आईचं मंदिर आणि मंदिराच्या चहूबाजूला पाणी आहे, म्हणून या मंदिराची ओळख संपूर्ण महाराष्ट्रभर सातेरी जल मंदिर अशी आहे. मसुरे गावची मूळ माया आणि बिळवस गावची शान, संपूर्ण महाराष्ट्रातील एकमेव जलमंदिर अशा या दूरदूरवर ख्याती असलेल्या आई सातेरी देवीचा आषाढी जत्रोत्सव दिनांक 27 जुलैला संपन्न झाला. आषाढी जत्रोत्सव निमित्त असंख्य भाविकांची गर्दी आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. देवीचा महिमा अगाध आहे. ह्याचं कारण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेले 15 दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार मुसळधार पाऊस आहे. पण देवीचा उत्सव असल्या कारणाने आदल्या दिवशी संध्याकाळपासूनच या भागातील पाऊस अचानक थांबला. हा सुद्धा देवीचा एक चमत्कारच म्हणावा लागेल असे तेथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. उत्सवाच्या दिवशी सकाळपासूनच देवीच्या दर्शनाला आणि ओटी भरण्यासाठी भाविकांची गर्दी सुरू होती. दुपारी ठीक 12 वाजता गावातील महिला घरातून देवीसाठी नैवेद्याचं ताट घेऊन येत होत्या आणि देवीला नैवेद्य मानवून झाला की त्यानंतर गावातील स्थानिक महिला ओटी भरतात. संध्याकाळी 5 नंतर ह्या प्रसादाचं वाटप केलं जातं आणि रात्री या गावातील प्रत्येक घरामध्ये जत्रेसाठी आलेल्या सर्व भाविकांसाठी महाप्रसाद दिला जातो.
नमस्कार, मी आहे वैष्णवी सांडव. ही बिळवसची जत्रा म्हणजे आमच्या गावची जत्रा आहे आणि हाकेला धावणारी देवी आहे, सर्वांना पावणारी देवी आहे. तरी आम्ही त्या जत्रेला दरवर्षीप्रमाणे ओटी भरायला येतो. तिथे पुष्कळ गर्दी असते, पुष्कळ माणसं असतात, दुकानं असतात, सगळे लोक असतात आणि सगळ्या सोयी असतात.
सोयी वगैरे चांगले छान असतात.
आम्ही या बिळवसचेच रहिवासी. आमचे ग्रामदैवत श्री सातेरी देवी हिच्या यात्रेनिमित्त सर्व भाविक इथे जमलेले आहेत. यात्रेची सुरुवात झालेली आहे, ताटं वगैरे लावून झालेली आहे आणि दरवर्षी वेगवेगळ्या गावातून, वेगवेगळ्या शहरातून लोक या यात्रेसाठी येतात आणि या देवीचे आशीर्वाद घेतात. ही नवसाला पावणारी देवी आहे आमची.
जे ताटं लावण्याची जी पद्धत आहे, जी परंपरा आहे, जो नैवेद्य प्रत्येक घराघरातून दाखवला जातो, तर त्याच्याबद्दल थोडक्यात काही सांगू शकाल का?
हां, ते देवीला प्रसाद म्हणून घरोघरचा प्रसाद म्हणून जातो.
प्रसाद म्हणून
त्याच्यातला थोडा थोडा प्रसाद काढून घेतात आणि संध्याकाळी मग ती ताटं घरी पाठवतात परत.
संध्याकाळी.
नमस्ते, मी श्री तानाजी यशवंत पाटील, मसदे सेवा केंद्र केंद्रप्रमुख आणि माझे जोडीदार सेवेकरी माननीय तुकाराम माळकर. आम्ही सद्गुरू सेवा न्यास माड्याचीवाडी रजिस्टर यांच्या वतीनं आज आम्ही इथं सेवा देण्यासाठी आमचे अनेक सेवेकरी इथं आलेले आहेत. ह्या जत्रोत्सव निमित्तानं सालाबादप्रमाणे गेल्या वर्षीही दिली होती, चालू वर्षीही आम्ही सेवा देत आहोत आणि इथून पुढेही आम्ही सेवा देत राहू. आणि आमच्याकडं आध्यात्मिक मार्गाच्या वतीनं आम्ही सदैव सेवा असेल, अंगणवाडी असू दे किंवा आणि कुठल्याही जत्रोत्सव उत्सवात आम्ही सेवा देत राहतोय.
कोणत्या सेवा इथे देत असता, म्हणजे कशा प्रकारच्या सेवा इथे देत असता?
नमस्कार, मी तुकाराम माळकर. आजच्या इथले सेवा म्हणजे महत्त्वाचे आहेत. जी दर्शन आहे महत्त्वाचे, ते देवीचे दर्शन आहे. ते देवीचं दर्शन प्रत्येक भाविकाला व्यवस्थित हो, कुठच्याही प्रकारचा त्रास होता नाही. त्याचप्रमाणे गाडी पार्किंग साईट किंवा काय कुठच्याही गाडीला कुठचाही त्रास होता नाही, ह्याच्यासाठी सुद्धा आम्ही पार्किंग साईटसुद्धा व्यवस्थित सांभाळतो आहे. कुठच्या भाविकांना जे भाविक येतात ते प्रत्येक वर्षी असे हसतमुखाने यावेत, एवढीच आमची सद्गुरुचरणी आणि माऊली चरणी आमची इच्छा आहे. या आमच्या संस्थेचे मेन संस्थापक आमचे परमपूज्य सद्गुरू श्री श्री 108 महंत परमपूज्य सद्गुरू श्री गावडे काका महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हे संपूर्ण भारतात संपूर्ण चालू आहे. गोवा परराज्याचा मुंबईपासून संपूर्ण कर्नाटक, बेळगाव, कोल्हापूर, पुणा ह्या संपूर्ण ठिकाणी आमचे सेवा केंद्र आहेत. त्याचप्रमाणे आमच्या सेवा केंद्रामध्ये जास्तीत जास्त विनामूल्य सेवा केली जाते. आमचे कुठच्याही प्रकारची आम्हाला इच्छा नसते, आम्ही कुठचाही काही घेत नाही. आम्हाला फक्त सेवा हेच आमचं परमोच्च बिंदू आहे. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी बाबूराव प्रभुगावकर, राजसत्ता प्रमुख मानकरी मसुरा देवस्थान. आपणा सर्वांना माझ्या शुभेच्छा. या ठिकाणी मसुरा गावची देवी माता सातेरी हिचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. दोन देवस्थानाकडे कार्यक्रम चालू असतात, त्या त्यावेळी या देवीला मानाचा विडा ठेवावा लागतो. तो मानाचा विडा ठेवल्याशिवाय मसुरा देवस्थानाच्या कुठल्याही मंदिरातील काम सुरू होत नाही, अशा प्रकारे हिची ख्याती आहे. आणि हिच्या पूर्ण पाठिंब्यावर आज आमचा गाव सुखाने आणि आनंदाने खात आहे आणि आनंदाने भरभराटीला गेलेला आहे. एवढंच मी या देवीच्या बाबतीत सांगतो. यापेक्षा अधिक बाबतीत सांगायचं म्हणजे संपूर्ण मसुरा गावराटीचे देवस्थान या ठिकाणी एका रात्रीसाठी मुक्कामाला येतं आणि ही राठी मुक्कामाला आल्यानंतर बिळवस ग्रामस्थांतर्फे संपूर्ण गावाचा मान राखला जातो. संपूर्ण गावाला अन्नदान आणि महाप्रसाद दिला जातो आणि एक रात्र राहून दुसऱ्या दिवशी गावराटी आपल्या दुसऱ्या स्थळाकडे मार्गस्थ होते. अशा प्रकारचं हे काम करत असताना या ठिकाणी जनतेला तिचा मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. बऱ्याच लोकांना नवसाला पावणारी देवी म्हणून तिची ख्याती आज गावात आहे. यापुढे देखील हिचा उत्सव असाच भरभराटीचा हो अशी मी प्रार्थना करतो.
सर्व श्रीदेव सातेरी मंदिरामध्ये सातेरीच्या यात्रेसाठी आलेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. मी सूर्यकांत जगन्नाथ पालव या ठिकाणी बिळवसच्या भौगोलिक आणि शैक्षणिक बाबतीमध्ये माहिती सांगत आहे. हा जो परिसर आहे तो निसर्गाने नटलेला परिसर आहे, व्हॅली आहे. सातेरी मंदिर हे जलमंदिर आहे. मे महिन्यापर्यंत इथे पाणी असतं आणि एक सुशोभित असा एक परिसर आहे नैसर्गिक. त्यामुळे अनेक लोक इथे येतात, भाविक लोक येतात, दर्शन घेतात. आता सुद्धा या ठिकाणी बरोबर भाविक लोक येत आहेत. आणि या ठिकाणी पावसाळी यात्रा असते, कारण देवीचं जे हे आहे प्रसाद वगैरे तो पावसाळी द्यायला असतो, म्हणून ती पावसाळी यात्रा असतात असं आहे. तर बिळवसचा हा नैसर्गिक परिसर सर्वांना आवडतो. या ठिकाणी अनेक लोक येतात, त्यामुळे सगळ्यांचं स्वागत.
नमस्कार, मी डॉक्टर ललित तांबे या बिळवस गावचा सुपुत्र आहे. आपल्याला वार्षिक जत्रोत्सव हा आपला दरवर्षी जुलैमध्येच आपल्या सातेरी देवीचा असतो. त्याप्रमाणे इथं भक्तजन सगळेजण जमलेले आहेत आणि या कालावधीत आम्ही प्रत्येक वेळी कॅम्पच्या मोडवरती आम्ही आलेल्या भक्तजनांना त्यांच्या काही मेडिकली काय प्रॉब्लेम असतील तर त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतो. इथे बरेच जण भक्तजण आपल्या नेहमीप्रमाणे आम्हाला चांगला प्रतिसाद देतात. इथे मॅडम आहे आपल्या मेहेंद्रे मॅडम आहे, आपल्या मसुरे PHCच्या त्यांचा स्टाफ इथं आपल्याला उपस्थित आहे. सगळ्या भक्त भाविकांना आम्हाला नम्र विनंती आहे की इतर कुठल्याही प्रकारचा आरोग्याच्या दृष्टीने जर काही काय इश्यू असेल तर आम्हाला त्वरित कळवा, आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी तत्पर इथे आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे मी ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून, वैद्यकीय ऑफिसर म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काम करतो आहे. इथं आपल्याकडे महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना ही 1.5 लाखाची आणि आयुष्यमान भारत ही 5 लाखाची योजना आहे. या योजनेसाठी आपल्याला ई कार्ड म्हणून काढायला लागतं. त्या ई कार्ड आपल्याला आपल्या पूर्ण रेशन कार्ड जे काय आहेत, म्हणजे ते व्हाईट रेशन कार्ड, केशरी, पिवळा आणि अंत्योदय या सगळ्या रेशन कार्डसाठी आपण पूर्णपणे फ्रीमध्ये आणि कॅशलेस आपण केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यात एकूण 11 हॉस्पिटल्स आहेत. त्या 11 हॉस्पिटलमध्ये आपण पूर्णपणे मोफत शस्त्रक्रिया आणि गंभीर आजारावरती मोठ्या प्रमाणात उपचार आपण फ्रीमध्ये देतो आहोत. त्याचा भाविकांनी इतर आपल्या सिंधुदुर्गवासियांनी चांगला लाभ घ्यावा हीच विनंती करतो आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर वीणा मेहेंदळे, प्राथमिक आरोग्य केंद्र मसुरे तर्फे दरवर्षी या जत्रोत्सवाकरिता आम्ही इथे आरोग्य शिबिर आयोजित करतो आणि त्याचमध्ये बऱ्याच लोकांना याचा लाभ घेतात लोक याचा आणि त्याच्यासाठी औषध पुरवठा हा जिल्हा परिषद आरोग्य विभागाकडून केला जातो. तसेच माझे सहकारी सर्व कर्मचारी मिळून आम्ही इथे हे शिबिर दरवर्षी जत्रोत्सवासाठी आयोजित करतो आणि आम्हाला त्यासाठी ग्रामपंचायत, ग्रामस्थ सर्वांचे सहकार्य चांगल्या प्रकारे मिळते.
नमस्कार, माझे नाव मानसी लक्ष्मण पालव, बिळवस सरपंच. या गावची मी सरपंच आहे आणि या गावची ख्याती म्हणजे हा गाव एक ग्रामीण भागात वसलेला असून या गावात जे हे सातेरी देवीचं जलमंदिर आहे ते पाण्यामध्ये वसलेलं आहे. चारी बाजूनी त्याला पाण्याचा स्रोत आहे आणि हे मंदिर पर्यटन स्थळामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामुळे ह्या देवीची ख्याती अजूनही पुढे उच्च व्हावी ही माझी मी सातेरी देवीचरणी प्रार्थना करते आणि आपलं त्या सातेरी देवीने नाव लौकिक करून घ्यायचं आहे. आणि आज जे जे आज पर्यटक म्हणा, काही बाहेरून येणारे जे पर्यटक आहेत किंवा येणारे जे भाविक आहेत त्यांना ही सातेरी देवी माते आई चांगलं सुख समृद्धी आरोग्य देवो आणि येणाऱ्या भाविकांना जे जे त्यांच्या इच्छा मनोकामना आहे ते त्यांना पूर्ण करो आणि आमच्या या गावाची, आमच्या सातेरी देवीची ख्याती नावलौकिक पूर्ण पर्यटन स्थळामध्ये प्रसिद्ध होऊन आज आपला बिळवस गावाचं नाव हो, हीच मी इच्छा आज सातेरी आई माते चरणी व्यक्त करते.
नमस्कार, मी श्रुती सुबोध पालव, या बिळवस गावची मी रहिवाशी आहे आणि आज आषाढातली आमच्या देवीची यात्रिक जत्रोत्सव आहे हा आणि दरवर्षी हा मोठ्या प्रमाणात याप्रमाणे साजरा केला जातो. आणि आता आम्ही नुकतीच सगळ्या महिलांनी, ज्या सवाष्ण बायका आहेत इथल्या बिळवसमधल्या आमच्या ग्रामस्थ महिला आहेत, त्या सर्वांनी नैवेद्याची ताटं लावलेली आहेत देवीला आणि ती आता मानून ओट्या वगैरे भरून आम्ही आता घरी चाललो आहोत. देवीचा महाप्रसाद जो आहे तो आता आम्ही लावलाय, तो मानवून झाल्यानंतर त्याचा सगळीकडे आता संध्याकाळी प्रसाद म्हणून वाटप होणार घरी आणि तो प्रसाद घरी आल्यानंतर मग आम्ही महाप्रसाद लोकांना वाटतो, तो येणाऱ्या भाविकांना आम्ही जेवण. आणि इथे जे यात्रोत्सवासाठी जे भाविक इथे दूरदूरवरून आले आहेत त्यांचे आम्ही खूप खूप मनापासून त्यांचे आभार मानतो आणि दरवर्षी असंच यात्रेला आमच्या त्यांनी आवर्जून यावं आणि ही यात्रा अशाच प्रकारे मोठ्या प्रमाणात अजून साजरी व्हावी.
आज आमच्या देवीची जत्रा आहे. जत्रेसाठी सर्व लोक आले आहेत.
ही जी ताटं आहेत जी प्रसादासाठी, ती प्रत्येक घरांमधून येतात नैवेद्य.
ही ताटं जी आहे ती प्रत्येक घरामधून नैवेद्यासाठी येतात. ते आता आम्ही लावलेली आहेत आणि संध्याकाळी प्रसाद म्हणून वाटप वाटप होणार आहे.
नमस्कार, मी राजेंद्र रामचंद्र पालव. या ठिकाणी यात्रेकरू भाविकांसाठी प्रसादाचं वाटप चालू आहे. जे भाविक आतमध्ये देवीकडे जे प्रसाद अर्पण करतात तो बाहेर एकत्र करून सगळ्या भाविकांना, सगळ्या यात्रेकरूंना येथे तो त्याचं वाटप करण्यात येतं. अशी ती यात्रेकरू भाविकांसाठी ही इथे प्रसादाची सोय केलेली आहे.
तुमच्या गावातील मंदिरे आणि उत्सवाची माहिती आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.